श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्याआधी जर तुम्ही चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. म्हणजेच जेव्हा जेव्हा हे तुम्हाला नवीन व्हिडिओ अपलोड केले जातील याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. आता येत्या सोमवारी नारळी पौर्णिमा आहे, म्हणजेच एकोणीस ऑगस्टला नारळी पौर्णिमा आहे. त्याच दिवशी रक्षाबंधन आहे आणि श्रावणातील तिसरा सोमवार देखील आहे. आता या नारळी पौर्णिमेला आपण आपल्या घरामध्ये काही सेवा करायच्या आहेत, म्हणजेच हा एक चांगला योग आहे असं म्हटलं जातं. कारण हे सगळेही योग ज्यावेळेस एकत्र येतात त्यावेळेस अनेक पटीनं आपल्या पृथ्वीवर जी काही सकारात्मक ऊर्जा आहे तर ती खूप प्रमाणात असते. श्रावण महिन्यामध्ये आपल्याला माहीतच आहे की शिवतत्व हे हजार पटीनं पृथ्वीतलावर जास्त असतं. कारण आपण ज्या वेळेस भगवान शिवशंकराची पूजा अर्चा करतो, उपासना करतो, पठण करतो, नामस्मरण करत असतो आणि यामुळे जी काही सकारात्मक ऊर्जा असते तर ती सर्व ऊर्जा एकत्रित होते. त्याच्या ज्या काही लहरी असतात तर त्या सर्व लहरी एकत्र येतात आणि त्या लहरी या आपल्याला मिळत असतात. म्हणजेच या श्रावण महिन्यामध्ये सण उत्सव हे अनेक असतात. ज्यावेळेस या लहरी आपल्यापर्यंत पोहोचतात तर त्या आपल्या घराची किंवा आपल्या संसारामध्ये सकारात्मक लहरी या अत्यंत महत्त्वाच्या असतात. या दिवशी नारळी पौर्णिमेला आपल्याला आपल्या घरासाठी, आपल्या घरातील मुलांसाठी किंवा आपल्या घरातील व्यक्तींसाठी काही उपाय करायचे आहेत. आता हा जो उपाय आहे तर तो आपल्याला कशा पद्धतीनं करावयाचा आहे तर तो उपाय आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. आता नारळी पौर्णिमेला म्हणजेच रक्षाबंधनला आपण भावाला राखी बांधतो. आता राखी बांधण्याचा जो काही वेळ आहे किंवा जी काही काळ आहे तर ती सकाळी साडेपाच वाजल्यापासून ते दीड वाजेपर्यंत भद्रकाळ आहे. त्यामुळे या काळामध्ये चुकूनसुद्धा आपण आपल्या भावाला राखी बांधायची नाही आणि जर बांधायचीच असेल तर दुपारी दीड नंतर तुम्ही रात्री जवळपास साडेनऊ वाजेपर्यंत कधीही राखी बांधू शकता.
आता त्याच्यानंतर या दिवशी आपण आपल्या घरावरून एक मुख्य जो काही आपण म्हणतो की एक उपाय करायचा आहे, तो मुख्य म्हणजे कुठला, तर या दिवशी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून आपल्याला पिवळी मोहरी आहे तर पिवळी मोहरी आपल्याला या दिवशी आपल्या घरावरून म्हणजे आपला जो मुख्य दरवाजा आहे याच्यावरून पिवळी मोहरी ओवाळून टाकायची आहे. आता संध्याकाळच्या वेळी पौर्णिमेच्या दिवशी घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा असेल तर ही दूर करण्यासाठी आपल्याला जे जे उपाय करणं शक्य आहे तर ते सर्व आपण करावेत. आता याच्यामध्ये सम याच्यानंतर बघा, आपल्या घरामध्ये आपली मुलगी असू दे किंवा मुलगा असू दे तर त्यांच्यासाठी आपल्याला एक उपायसुद्धा करायचा आहे. म्हणजे आपल्या मुलांवरती असणारे जे संकट असेल किंवा विघ्न असतील किंवा काही बाधा अडचणी असतील तर हे दूर करण्यासाठी किंवा मुलांच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छा दूर करण्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. किंवा आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, प्रगती होण्यासाठी किंवा मुलं अभ्यासामध्ये हुशार होण्यासाठी, अभ्यासामधलं त्यांचं सातत्य किंवा अभ्यासामधलं ज्याला आपण म्हणतो कॉन्सन्ट्रेशन ते वाढण्यासाठी आपण काही उपाय करणार आहोत. आता बघा, काही वेळेला असं होतं की आपली मुलं भरपूर अभ्यास करतात परंतु त्यांना पाहिजे त्या ठिकाणी पाहिजे तसं यश मिळत नाही किंवा काहींना नोकरीमध्ये अडथळे येतात, काहींचं उच्च शिक्षण होऊन देखील सुद्धा त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही. म्हणजे हे कशामुळं होतं तर आपल्यामध्ये किंवा आपल्या घरामध्ये ज्या काही नकारात्मक शक्ती असतात या सर्व नकारात्मक शक्ती या चांगल्या कामामध्ये नेहमी विघ्न आणत असतात, बाधा आणत असतात. तसेच काही वेळेला नजर दोषाचा जो काही त्रास आहे तर तो सुद्धा त्रास होतो. आता असं काही नाही की नजर दोषाचा त्रास फक्त बाहेरच्याच व्यक्तींना होतो किंवा बाहेरच्याच व्यक्तींमुळे होतो, तर असं काही नाही. आपल्या घरातील व्यक्तींचा सुद्धा नजर दोष होतो किंवा बाधा ही होत असते. आता याचा अर्थ आपली जी काही मुलं आहेत तर की आपल्या मुलांच्या पाठीमागील म्हणजे ही नजर दोष असेल किंवा बाधा असेल किंवा इतर काही पीडा असतील तर हे दूर करण्यासाठी आपण त्या दिवशी एक त्यांच्यावरून वस्तू ओवाळून टाकायची आहे. काही काही वेळेला असं होतं की आपल्या मुलांना नजर लागून जाते आणि त्यामुळं आपल्या मुलांची नजर काढणं देखील आपण खूप महत्त्वाचं मानतो. आता हा जो उपाय आहे तो आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे, तर आपल्या मुलाबाळांसाठी करायचा आहे. म्हणजे समजा तुमचा मूल, तुमचा मुलगा किंवा मुलगी कितीही लहान असेल किंवा मोठी असेल तरीही त्यांच्यासाठी हा उपाय आपण करू शकतो.
आता मुलं जर बाहेरगावी असतील किंवा काहींची मुलं मग बाहेर शिकावयास असतील तर मग हा उपाय कशा पद्धतीनं करायचा याचीसुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे. आता या उपायासाठी तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ घेतल्यानंतर ते व्यवस्थित छानपैकी शिजवून घ्यायचे आहेत, पण या तांदळामध्ये मीठ अजिबात टाकायचं नाही. म्हणजे जो आपण बिन मिठाचा भात म्हणतो किंवा अळणी भात म्हणतो तर ते आपल्याला तयार करायचं आहे. आता शिजवलेले जे तांदूळ आहेत किंवा जर तुमच्याकडे आधीचा जर शिळा भात असेल किंवा उरलेला भात असेल तरी तो तुम्ही वापरायचा नाही. त्याच्यानंतर हा जो भात आपण शिजवणार आहे तर हा जेवढा आपल्याला उपाय करायचा आहे तेवढ्या पुरताच आपल्याला शिजवायचा आहे. म्हणजे जर आपण दोन मुलांच्यावरून उतारा करणार असेल किंवा एका मुलावरून उतारा करणार असेल तर जेवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला लागणार आहे तेवढ्या प्रमाणामध्येच तो तुम्हाला वापरायचा आहे. तो भात शिजवून शिल्लक देखील ठेवायचा नाही. आता जेवढ्या प्रमाणामध्ये भात शिजवायचा आहे तेवढ्या प्रमाणामध्ये आपण भात शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तो भात काढून एखाद्या प्लेटवरती असेल किंवा पेपरवरती तुम्हाला तो काढून घ्यायचा आहे. त्याच्यावर थोडंसं दही टाकायचं आहे. आता दही समजा जर तुमच्याकडं नसेल तर कुठून तर तुम्ही अवेलेबल करून करून घ्या आणि त्याच्यावर टाका, कारण दह्याशिवाय आपला जो हो जा जो उपाय आहे तर तो पूर्ण होणार नाही, त्यामुळं त्याच्यावर दही टाकायचं आहे. आता त्याच्यानंतर त्याच्यावर वरती आपण जी देवघरामध्ये आपण अगरबत्ती लावत असेल किंवा धूप लावतो तर त्याची जी रक्षा पडलेली असते तर ती थोडी रक्षा त्याच्यावरती आपल्याला टाकायची आहे आणि त्यावरती तुम्हाला एक लाल मिरचीसुद्धा ठेवायची आहे आणि थोडीशी पिवळी मोहरीसुद्धा त्याच्यावर टाकायची आहे. समजा जर आपल्याकडं काही कारणाने जर पिवळी मोहरी आपल्या घरामध्ये नसेल तर त्याच्यामध्ये काळी मोहरी टाकायची आहे. म्हणजे जरी तुम्ही काळी मोहरी टाक टाकली तरीही चालेल. आता सगळा हा जो तयार झालेला जो उतारा आहे तर तो उतारा करण्यासाठी तुम्हाला मुलांना बसवायचा आहे आणि मुलांचा चेहरा हा शक्यतो पूर्वेकडं किंवा पश्चिमेकडं करायचा आहे आणि मुलांच्या डोक्याकडून पायाकडं या सर्व वस्तू तुम्हाला सात वेळेस उतरवायच्या आहेत. आणि तो उतारा उतरत असताना तुम्हाला म्हणायचं आहे की माझ्या मुलांच्या जीवनातील जी काही संकटं असतील, विघ्न असतील, दोष असतील, अडचणी असतील त्या सर्वच दूर झालेल्या आहेत. आणि त्यांना जर कोणाची जर नजर लागली असेल तर आल्या गेलेल्यांची, घरातल्यांची, आईबापांची, वडिलांची कोणाचीही जर नजर लागली असेल तर ती उतरलेली आहे.
असं आपल्या आपल्याला म्हणायचं आहे, आपल्या मनामध्ये भाव ठेवायचा आहे. आणि त्याच्यानंतर हे सात वेळेस तुम्हाला घड्याळाच्या दिशेने तुम्हाला उतरवायचं आहे. आणि उतरल्यानंतर तुमच्या बाल्कनीमध्ये असेल किंवा टेरेसवरती असेल, जिथं तुम्हाला असं वाटेल की जिथं पक्षी येतील तिथं तुम्हाला हे पक्ष्यांना खायला घालायचं आहे किंवा पत्र्यावर पत्र्याचं घर वगैरे जर असेल तर तिथंसुद्धा तुम्ही ठेवू शकता किंवा थोडं घरापासून तुमच्या लांब नेऊनसुद्धा तुम्ही ठेवू शकता किंवा झाडाखाली ठेवू शकता. अशा पद्धतीनं हा तुम्हाला उपाय करायचा आहे. आणि लक्षात ठेवा, हा उपाय तुम्हाला सकाळी बाराच्या आतच करायचा आहे. बारानंतर आपल्याला हा उपाय करता येणार नाही, कारण त्याच्यानंतर आपल्याला जो हा उपाय आहे तर तो मुलं जर बा समजा जर बाहेरगावी जर गेली असतील तर त्यांच्या त्यांचा फोटो घ्या आणि फोटोवरून तुम्ही सेम असाच उतारा तुम्ही करू शकता. आता समजा घरामध्ये जर दोन मुलं असतील तर दोघांसाठी तुम्हाला सेपरेट सेपरेट उतारा करावा लागेल आणि तो दोन वेगवेगळ्या ठिकाणी ठेवायला लागेल. फक्त भात मात्र तुम्ही एकत्र शिजवू शकता. अशा पद्धतीनं तुम्ही उतारे तयार करायचे आहेत आणि हा जो उतारा आहे तर तो तुम्ही नक्कीच करा, त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. त्यानंतर जर घरामध्ये एखादी जर व्यक्ती जर सतत जर आजारी पडत असेल तर अशा आजारी व्यक्तीवरून सुद्धा तुम्ही हा उतारा उतरवून टाकू शकता की यामुळं काय होईल तर त्याच्या आजारपणामध्ये त्याला थोडंसं त्या व्यक्तीला थोडंसं बरं वाय बरं वाटायला सुरुवात होईल. अशा पद्धतीनं आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उतारा आपल्याला नारळी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच रक्षाबंधनच्या दिवशी सकाळी बाराच्या आत करायचा आहे. म्हणजे आपल्या घरामध्ये ज्या काही वाईट शक्तींचा वास असेल, वाईट शक्ती असतील, नकारात्मक शक्ती असतील तर या सगळ्या निघून जाण्यास मदत होईल. आणि संध्याकाळच्या वेळेस म्हणजे पाच ते सहाच्या वेळेमध्ये तुम्ही हा उतारा आपल्या घरावरून सुद्धा उतरवू शकता आणि एखाद्या झाडाखाली किंवा जिथं पशुपक्षी असतील किंवा इतर काही प्राणी असतील तर त्यांना खाण्यासाठी सुद्धा ठेवू शकता. म्हणजेच तुम्ही मुलांच्यावरून हा देखील उतारा करू शकता. तो तुम्हाला बाराच्या आत करायचा आहे. आणि जर असा घराचा जर उतारा तुम्हाला बनवायचा असेल तर तो तुम्हाला संध्याकाळी पाच ते सहा वाजण्याच्या वेळेस करू शकता. यामुळं आपल्या मुलांची जी काही चिडचिडपणा असेल, तापडपणा असेल, त्यांच्यावरील दोष असतील, संकटे असतील, त्यांच्या पाठीमागील विघ्न असतील तर ही सगळी निघून जातील आणि त्यांची सर्व संकटापासून सुटका होईल आणि आपल्या मुलांची प्रगती देखील होईल. म्हणजे आपल्या मुलाबाळांसाठी, त्यांच्या भवितव्यासाठी आपल्याला हा उपाय नक्की करायचा आहे. म्हणजे त्यांच्यावरचं जे काही विघ्न आहे तर ते नक्कीच दूर होईल. झालेला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.